अ, जनसन्मान पदयात्रा म्हणजे ज्या जनतेने आपला एक महाराष्ट्राच्या व्यासपीठावर काम करण्याची संधी दिली आणि जी सेवा करण्याची संधी दिली, त्या सेवा करण्याच्या संधीच्या माध्यमातून जे विकासाचे कामं आम्ही गावांपर्यंत घेऊन आलो ह्याची माहिती देणं म्हणजे विकासाची वारी आपल्या जनतेच्या दारी, म्हणजे जे विकास कामं आम्ही घेऊन आलो हे लेखाजोखा आम्ही जनतेच्या समोर त्या ठिकाणी देणार आहे. आणि जवळपास शंभर एक गावांनी तीनशे किलोमीटरचा प्रवास या वारीच्या माध्यमातून आपला त्या ठिकाणी होणार आहे. आमच्या या वारीसाठी आमचे मित्र शेजारचे, तसं पाहायला गेलं तर बसव कल्याण निलंगा हा काय वेगळा नाही आहे, पण आम्ही एकत्रित आमचे मित्र आमचे भाऊ हे तेही आमच्यासोबत आलेले आहेत आणि विकासाच्याच मुद्द्यांवर घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे. एवढं आमचे
विधानसभेच्या अनुषंगानं ही रॅली म्हणजे एक प्रचार रॅली आहे असं म्हणता येईल.
निश्चितपणे निवडणुकीला समोर चाललो आहे. निवडणुकीला समोर जात असताना आपण जी कामं करतो त्या कामाचा लेखाजोखा हा जनतेसमोर द्यायला पाहिजे. आपलं ऑडिट असतं, हे ऑडिट जनतेच्या समोर द्यायला पाहिजे. आणि गाडीतून गेल्यानंतर मोजकेच लोक भेटतात, पायी चालत गेल्यानंतर अनेकांच्या भेटी होतात, त्याच गावामध्ये थांबल्यानंतर त्या त्या सर्कलमधले लोक येतात आणि तिथं त्यांच्याशी संवाद केल्यानंतर जो काय आपलं कामाचं ऑडिट असतं ते तिथं आपण देऊ शकतो, सांगू शकतो, लेखाजोखा देऊ शकतो. आणि त्याच्यामुळं निवडणुका आहेत, निवडणुकीच्या आधी आपण जायला पाहिजे, हे ह्याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की विरोधी पक्ष हा सक्षम राहायला पाहिजे. मागच्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं आणि सक्षमपणे आम्ही विरोधी पक्षाचं काम केलं. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे सत्ता होती त्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी लातूरला ज्या गोष्टी द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाहीत. कोणत्याही मुद्द्यावर त्यांनी पुढं आले नाहीत. कोविडसारख्या मुद्द्यांवर ते पूर्ण मतदारसंघात जिल्ह्यामध्ये हे नेतृत्व, काँग्रेसचं नेतृत्व दिसलं नाही. आणि आता देखील विरोधी पक्षात असताना अनेकदा शेतकऱ्यांचे सोयाबीनचा प्रश्न असेल, गोगलगाईचा प्रश्न असेल, मागच्या काळात कोविडचा प्रश्न असेल, ह्या काळात हे लोक दिसले नाहीत. आज समोर जर हे लोक येतात, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समोर यायला लागले. चार वर्षे अकरा महिने ह्याच्यातल्या कोणत्या माणसाने कोणत्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांपर्यंत गेलेत, कोणता प्रश्न उचललाय? मला असं वाटतंय की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर एक सक्षम विरोधी पक्ष असला तर सक्षमपणेही त्या ठिकाणी कामं होतात, तेही त्यांनी करू शकले नाहीत. सत्तेमध्ये असताना सत्तेचा वाटाही त्यांनी जिल्ह्याला देऊ शकले नाहीत. कोविडसारख्या संकटाच्या काळात हे लोक पळून गेले होते, हे कोणच इथं राहिले नव्हते. त्या काळातच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून समोर होतो.